दैनिक चालू वार्ताच्या बातमीची दखल. प्राचीन काळातील मखमल बावडी विहिरीच्या स्वच्छतेचे काम सुरू. इतिहासकालीन Udgir किल्ला स्थित निर्मित असलेल्या प्राचीन मखमल बावडी विहिरीची अत्यंत दुरवस्था झाली होती. विहिरीच्या आजूबाजूला असलेल्या झाडाझुडपांचा पालापाचोळा आणि वेलींनी विहिरीला पूर्णपणे वेढून घेतले होते. दरवर्षी या विहिरीमध्ये आसपासच्या सर्वच भागातील गणपतींचे विसर्जन केले जाते. या विहिरीची अत्यंत दुरवस्था झालेली असताना नगर परिषदेने किंवा पुरातत्व विभागाने याकडे अजिबातच लक्ष घातले नाही. नगर परिषदेकडून आणि पुरातत्व विभागाकडून या विहिरीची दुरुस्ती आणि स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी दैनिक चालू वार्ताच्या माध्यमातून नागरिकांकडून करण्यात आली. दैनिक चालू वार्ताच्या बातमीची दखल घेत नगर परिषदेने विहिरीच्या स्वच्छतेकडे लक्ष घातले आहे आणि स्वच्छतेच्या कामाला सुरुवात झाली आहे.